मधलं बंदर कसं करते?
ऊ.
आणि बिल्ली?
म्याव म्याव.
नाही, ॲ. कसं करते ती बिल्ली? आणि बंदर कसं करते?
ऊ.
ऊ. आणि बिल्ली कशी करते?
ऊ.
बिल्ली, बिल्ली.
नो.
म्याव. कसं?
नो.
जा मग, बोलू नको कट्टी, मग गाणं लावत नाही मी. कसं करते बिल्ली?
म्याव.
आणि डॉगी?
बाबा.
आणि भालू कसं करते भालू? आणि अं, घोडा ही. आणि तोता?
ऊ.
कोयल, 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 कोयल. कू. कसं?
दादा.
दारात आहे कोयल. कोयल दारात नसते, झाडावर असते. हां. कस?
बाबाला दुखात केला बा कोणाला.
बाबाच्या डोक्यावर कोयल आली.